कणकवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या राड्यातील कणकवली आणि कुडाळमधील एकूण 4 संशयित आरोपींवर कणकवली पोलिसात कलम 160 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये अमोल चिंदरकर कलमठ, सतीश चिंदरकर कलमठ, प्रज्वल वर्धम कणकवली, योगेश घाडी कुडाळ अशा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास कणकवली पोलीस करतात. सावंतवाडी तालुक्यातील वेत्ते रस्तावाडी इथं मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या कैलास धाबा या हॉटेल परिसरात मंगळवारी संध्याकाळी मानवी सांगाडा आढळून आला होता. याबाबत पोलीस पाटील रमेश यादव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस ठाण्यात खबर दिली होती. बुधवारी पोलिसांनी या परिसरात पाहणी केली. घटनास्थळी निळ्या रंगाची बरमुडा आणि पांढऱ्या मळकट रंगाचे शर्ट आढळून आलं. हा सांगाडा मानवी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवाय तो पुरुषाचा आहे. सांगाडा सोलापूर इथं DNA टेस्टसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात येणार आहे. वेत्ते रस्तावाडी इथं मानवी सांगाडा असल्याची खबर सावंतवाडी पोलिसांना मंगळवारी सायंकाळी समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत तो सांगाडा जप्त केलाय. सावंतवाडी शहरातील भुयारी गटार योजनेचा निधी माझ्यामुळे नव्हे तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यामुळेच परतून गेला, असा पलटवार माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केलाय. खोदाई केलेला रस्ता बुजवण्यासाठी DPDC मधून निधी देतो असं सांगून तो निधी केसरकरांनी न दिल्यानं काम झालं नाही, त्यामुळे ते खोटं बोलून जनतेची दिशाभूल करतायत असा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात मोठं कॅम्पेनिंग करून केसरकरांचा भूलभुलैया उघड करणार असल्याचा इशाराही दिलाय. मुंबई गोवा महामार्गावर वागदे उभादेव या ठिकाणी वागदेतून कणकवली बाजारपेठेच्या दिशेनं जाणाऱ्या गाडीला गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणारी इनोव्हा कारनं मागाहून दुचाकीला डाव्या बाजूनं धडक दिली. मोटरसायकल स्वार हे डाव्या बाजूनं कणकवलीच्या दिशेनं चालले होते. मात्र मागून येणाऱ्या इनोव्हा कारनं जोरदार धडक दिल्यामुळे मोटरसायकल स्वार 15 ते 20 फूट फरफटत गेला. यामुळे अपघातात मोटरसायकल स्वाराच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. 2 दिवस आधीच म्हणजे गुरुवारी 30 मेला मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालंय अशी माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान कोकणात हलक्या सरी कोसळण्याची शक्यता देखील विभागानं वर्तवली आहे. दरवर्षी 1 जूनला केरळात दाखल होणारा मान्सून यंदा 31 मेला केरळमध्ये दाखल होईल अशी शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली होती. परंतु यापूर्वीच म्हणजेच दरवर्षीपेक्षा यंदा 2 दिवस आधीच मान्सून केरळात दाखल झाला असल्याचं हवामान विभागानं एक्सवर पोस्ट करत दिली आहे.